वर्धा नदीच्या काठावर वसलेल्या दलपतपूर हे गाव किन्हाळा ग्रामपंचायतच्या हद्दीत येणारं गाव असून ग्रामपंचायत कार्यालयात जाण्यासाठी पक्का रस्ता नाही. पावसाळा सुरू होताच कॅनॉलच्या काठाने असलेल्या रस्त्यावर चिखल निर्माण होऊन हा रस्ता जाण्यासाठी व येण्यासाठी योग्य नाही. पर्याय म्हणून सिरसोली मार्गे जावं लागते. त्यासाठी सोळा किलोमीटर अंतर मोजावे लागते. सविस्तर असे की आष्टी तालुक्यातील किन्हाळा ग्रामपंचायतच्या हद्दीत वर्धा नदीच्या काठावर दालपतपूर गाव आहे. किन्हाळा गावापासून हे गाव पाच किलोमीटर अंतरावर आहे. मात्र या गावातून ग्रामपंचायत कार्यालयात जाण्यासाठी पक्का रस्ता नाही. उन्हाळा व हिवाळा या दोन्हीही ऋतूत येथील नागरिक कॅनॉलच्या काठावर असलेल्या मार्गावरून ये जा करतात. शेजारी गाव चिंचोली आहे, त्या गावापर्यंत पक्का रस्ता आहे. पावसाळा सुरू होताच या भागात पाणीच पाणी साचून दलादल निर्माण होते. अप्पर वर्धाच्या पाटबंधारे विभागाने या रस्त्यावर आतापर्यंत कोणतीही उपाययोजना केली नाही. कॅनॉलच्या काठावर मुरुम किंवा खडीकरण केले तर शेतकऱ्यांना हा मार्ग सुकर होतो. या मार्गावर मुरुम व खडीकरण व्हावे म्हणून येथील ग्रामपंचायत सदस्य प्रदीप पाथरे यांनी अनेकदा लेखी तक्रारी केल्या, तरी पाटबंधारे विभागाने कोणतीही उपाययोजना केली नाही. पाऊस सुरू होताच ग्रामपंचायत कार्यालयात व किन्हाळा गावात जायचे झाल्यावर सिरसोली या गावात जाऊन पुढे खडकी व नंतर किन्हाळा गावात जाण्यासाठी सोळा किलोमीटर अंतर कापून जाता येते. ग्रामपंचायतच्या गावात जाण्यासाठी व येण्यासाठी कमी वेळात व कमी अंतरावर जाता यावे म्हणून कॅनॉलच्या काठाने डांबरीकरण करणे गरजेचे आहे, अशी मागणी किन्हाळा ग्रामपंचायतचे सदस्य प्रदीप पाथरे यांनी आमदार दादाराव केचे यांच्याकडे केली आहे.